पारोळा येथे दिनांक 23 रोजी पवन बागुल यांच्या वाढदिवसानिमित्ताने प्रिन्सिपल स्वाती बलखंडे व आदिवासी भटक्या विमुक्त जाती जमाती महिला अध्यक्ष लताबाई बागुल, बेबाबाई सुधाकर धनगर, रंजनाताई इंगळे, रीटा यादव कल्याण यांच्या हस्ते बागुल यांच्या वाढदिवसानिमित्ताने गोपालनगर येथे वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तसेच कोण बागुल यांच्या वाढदिवसानिमित्ताने क्राईम वार्ता परिवार क्राईम न्यूज चॅनलचे संपादक साहेबराव बागुल यांचे ते चिरंजीव आहे. त्यानिमित्ताने आज पवन बागुल यांच्या वाढदिवसाला रंजनाताई बागुल, हरीश यशवंत बाबर, विशाल बागुल, नाना पाटील, जोशी सर, जयवंत पाटील, ज्येष्ठ नागरिक आईसाहेब कलाबाई बागुल, आरती सावंत, पूजा बागुल, सोमनाथ शिंदे, भरत शिंदे यांनी पवन बागुल यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा दिल्या. तसेच राकेश महाजन सामाजिक कार्यकर्ता, तोसिफ लोहार सामाजिक कार्यकर्ता, किशोर पाटील पत्रकार, शरद माळी दूरदर्शन प्रतिनिधी, रमेशिशी पत्रकार, रामसिंग राजपूत माजी मनसे जिल्हा उपाध्यक्ष, उपविभागीय पोलीस अधिकारी शिवनाथ शिंदे साहेब, नरेंद्र बाबर, मोहित पाटील यांच्यासह मान्यवरांनी पवन बागुल यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.